गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरकर महादेवी हत्तीणीसाठी आक्रमक झालेले होते. त्यांनी लढा उभारलेला होता आणि त्यानंतर आता महादेवी हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर वनताराचे सीईओ नांदणी मठाला भेट देण्यासाठी आलेले होते. यावेळी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ महादेवी हत्तीणीसाठी एकत्रित पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करणार आहे. तसंच वनतारा महादेवीसाठी नांदणीमध्ये पुनर्वसन केंद्र सुरू करणार आहे. तसंच महादेवी हत्तीणीची संपूर्ण जबाबदारी वनतारा घेणार आहे. महादेवी हत्तीणीचा सर्व खर्च वनतारा करणार असल्याचं वनताराच्या सीईओंनी स्पष्ट केलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज मठाचे स्वामी, वनताराचे वकील आणि न्याय विभागाचे अधिकारी कायदेशीर बाबींवर चर्चा करणार आहेत.
ना अनंत अंबानी जी जो वनतारा के पीछे इतना उन्होंने अच्छा काम किया है, किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए, कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे। ये अननोइंगली हुआ है, कोर्ट के आदेश के हिसाब से हमने काम किया और उस आदेश के कारण लोगों ने हमको दोषी ठहराया। पर मैं खाली इतना कहना चाहता हूँ कि उनका उद्देश्य एक ही है कि जानवरों का भला हमेशा हो। हम करें, मठ करें, मिल के करें, हमने किसी को कभी भी दुख करने का उनका प्रयास नहीं था। तो हम यहाँ आए हैं, हमने महाराज स्वामी से मिला, हमने उनको समझाया कि ये हमारा, हम चाहते हैं कि हम मिल के माधुरी के लिए यहाँ एक घर बना सकते हैं जहाँ माधुरी खुश, उसमें हम हाइड्रोथेरेपी पॉन्ड, हम laser therapy, covered night shelter, जो कुछ माधुरी को चाहिए, रिकवरी, रेस्ट और अपनी कोल्हापुर वासियों के साथ रहने के लिए, वो वनतारा और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे।
तेपर्यंत वनताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. आज वनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे.
Zee 24 Taas.